गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन.
काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य जी महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. परम पूज्य कानिफनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पवनसुत हनुमान की जय. श्री गुरुदेव.
शेगावी निघाला गजानन, शेगावी निघाला, शेगावी निघाला गजानन, शेगावी निघाला. आजन बाई देश डोला, आजन बाई देश. रसवतला डोळ्यात गेले मी गुरुच मळ्यात, रसवतला डोळ्यात गेले मी गुरुच मळ्यात. मावली मावाली कृपा माझ्यावर केली, गुरु मावाली मावाली कृपा माझ्यावर केली. रसवतला पोटात गेले मी गुरुच्या.
चला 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 चल पुढे चाल ना तू, चल पुढे चाल, चल पुढे चाल.
गणी गण गणात गोते,
गणी गण गणात गोते,
गणी गण गणात गोते, गणी गण गणात गोते,
गणी गणात गोते.
आज या सपकाळवाडी सिल्लोड तालुक्याच्या शहरालगत असणारे सपकाळवाडी गाव या ठिकाणी परमवंदनीय परमश्रद्धेय परमात्मा स्वरूप जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांची आज या ठिकाणी नवीनच आरतीला सुरुवात झालेली आहे. या सपकाळवाडी गावातील भक्तगणांनी अतिशय सकाळपासून या गुरुमाऊलीच्या सहवासामध्ये राहून जगद्गुरू माऊलीची नेहमीप्रमाणे जी पालखी निघते त्या पालखीमध्ये सहभागी झाले. अतिशय गावातील लोकांनी या ठिकाणी आपल्या घरासमोर सडा, रांगोळी, गुढी उभारल्या. अतिशय थाटामाटामध्ये जगद्गुरू माऊलीची पालखी सोहळा संपन्न केला. त्यामध्ये सर्वांनी या ठिकाणी आवर्जून भाग घेतला आणि अतिशय नाचत गाजत या ठिकाणी जगद्गुरू माऊलीची पालखी आणली. पालखीनंतर या ठिकाणी प्रवचन झालं आणि त्या प्रवचनाचा आणि आरतीचा हेतू जर मागे म्हटला तर जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांच्या एक आध्यात्मिक उपक्रमांतर्गत या ठिकाणी नवीन आरतीला सुरुवात झाली आणि जगद्गुरू माऊलीचे प्रत्येक भक्तापर्यंत, प्रत्येक सेवाकरिंदापर्यंत किंवा तालुक्यापर्यंत या इच्छा आहे की प्रत्येक भक्तगणांनी मला काही ना काही कुठल्याही स्वरूपात धन नको, पैसा नको किंवा कुठलं काहीही नको, फक्त मला एक गुरुदक्षिणा हवी आहे. ती म्हणजे माझ्या तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा या उक्तीप्रमाणे अगदी तळागाळापर्यंत घर तिथं केंद्र आणि गाव तिथं आरती या उद्देशाने माझा प्रचार प्रसार करा आणि आरतीच्या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत जा आणि तिथं आरती सुरू करा. त्या माध्यमातून लोक त्याला जोडल्या जातील. आणि आतापर्यंत या सिल्लोड तालुक्यातील तालुका सेवा समितीने किंवा सर्व तालुक्यातील भक्तगणांच्या माध्यमातून अतिशय सुंदर या ठिकाणी त्यांचं कामकाज आहे. आणि या सर्वांच्या जगद्गुरू माऊलीच्या ज्या काही अपेक्षा आहे, ज्या काही उपक्रम आहे, त्या उपक्रमा माध्यमातून सर्वांनी भाग घेऊन या ठिकाणी 22 ते 23 आतापर्यंत आरत्या या तालुक्यामध्ये सुरू केलेल्या आहे आणि बऱ्याच आरत्यांचं त्या ठिकाणी वटवृक्ष करून संत संघामध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. तसं सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो आणि असंच उत्तरोत्तर त्यांच्याकडून कार्य घडत राहो आणि अशीच गुरुमाऊलीची सेवा घडत राहो अशी जगद्गुरु माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांचे आभार मानतो आणि झालेली सेवा माझ्या गुरुदेवांच्या चरणी समर्पित करून माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. सर्वांना श्री गुरुदेव.